धन्यवाद देतो की तुम्ही वेळात वेळ काढून वेळेवर आले सगळे. RB नाना म्हणजे माझे वडील. धन्यवाद देतो की तुम्ही वेळात वेळ काढून वेळेवर आले सगळे. RB नाना म्हणजे माझे वडील. जळगावमध्ये आणि मी तर असं म्हणेल नॅशनल लेवलला माहिती अधिकारामध्ये यशदाचं पहिलं प्राईज मिळालेले पहिले व्यक्ती होते हा पूर्ण भारतामध्ये, आणि महाराष्ट्रातसुद्धा पहिलं प्राईज मिळालं होतं. नंतर मराठा मंगल नावाची संस्था त्यांनी सुरू केली होती. आणि दुसरं एक त्यांचं एक बाजू जर पाहिली तर संगीत क्षेत्रामध्ये म्हणजे कला क्षेत्रामध्ये त्यांचं खूप भावनिक इन्व्हॉल्वमेंट होती. त्या इन्व्हॉल्वमेंटनुसार नातूंना त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की माझ्या मृत्यूनंतर बँड वगैरे न लावता RD बर्मनचं सॉन्ग लावावं, इथपर्यंत त्यांच्या भावना अटॅच होत्या संगीत क्षेत्रामध्ये. मग आम्ही ते गेल्यानंतर 2 वर्षापूर्वी गेल्यानंतर RD बर्मनचं खरोखर सॉन्ग लावलं होतं. मग आम्ही त्या भावनेत आलो आणि त्यांचं प्रथम पुण्यस्मरण हे काराओकेच्या RD बर्मनच्या सॉन्गने आम्ही महावीर क्लासच्या बाजूला एक लॉन आहे तिथे आम्ही आयोजित केलं होतं मागच्या वर्षी. 50 लोकांची मैफिल एक नावाचा एक कन्सेप्ट होता, पण ती मैफिल न होता मोठा कार्यक्रम झाला, 200 लोकांचा कार्यक्रम झाला. पण या दुसरं पुण्यस्मरण जे आहे ते 22 सप्टेंबरचं, 22 सप्टेंबरला त्यांचं दुसरं पुण्यस्मरण आहे. तर यांची व्हिडिओ मी यूट्यूबवर आणि व्हॉट्सअपवर पाहिली. हे आणि एक 86 वर्षाचे एक व्यक्ती आहेत RD बर्मनकडे जे ओरिजिनल म्युझिशियन आहेत ते आता दोनच शिल्लक आहेत, एक हे आणि एक 86 इयर ओल्ड त्या टीममधले. मग मी यांचा शोध घेतला, मुंबईला गेलो, मुंबईला माणसं पाठवले, त्यांचा नंबर मिळवण्याचा प्रयत्न केला, नंबर मिळवला आणि 2 आठवड्यापूर्वी यांची भेट घेऊन आलो दादरला. आणि मी असं समजतो म्हणजे म्युझिक क्षेत्रामध्ये जळगावकरांचं नशीब की त्यांनी आपल्या जळगाव शहराला पाय लावले, कारण RD बर्मनच्या सोबत त्यांचे वडील 35 वर्ष होते आणि हे 12 वर्ष होते, तर त्यांच्यासोबत काम केलेलं म्हणून मी ते नशीब समजतो. आणि त्यांना मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमंत्रित केलं. कार्यक्रम आहे 22 सप्टेंबरला सोमवारी 5 वाजता नियोजन भवन कलेक्टर ऑफिसला. पण ते 2 दिवस अगोदर याच्यासाठी आलेत की आम्हाला प्रॅक्टिस करायची, रिहर्सल, त्यांच्या पद्धतीने ते काम व्हावं म्हणून ते 2 दिवस अगोदर आपल्याकडे आलेले आहेत. आता त्यांचं नाव आहे विजुदा काटकर, ते दादरला असतात. त्यांचे चिरंजीव त्यांच्यासोबत आहेत, त्यांचे मित्रही त्यांच्यासोबत आलेले आहेत आणि स्वतःचे इन्स्ट्रुमेंट त्यांनी सोबत आणलेले आहेत. म्हणजे पंचमदांचं एक वैशिष्ट्य असं होतं की एखादं इन्स्ट्रुमेंट ते तयार पण करून घ्यायचे.
तर त्याच्या बाबतीत हे सर आपल्याला सांगतीलच. तर मी असं विनंती करतो सर्वांना की जे काही प्रश्न असतील, कारण ह्या न्यूजचा विषय नव्हता, कारण आम्ही पत्रक देऊ शकलो असतो तुम्हाला, पण एक इंटरॅक्शन व्हावं या उद्देशाने आपण समोरच त्यांना बसवलं आहे. म्हणजे आपले काही प्रश्न असतील तर आपण त्यांना विचारू शकता किंवा कार्यक्रमाबद्दल काही असेल तर मी पण सोबतच आहे. तर आपल्याला विनंती आहे की आपण सुरू करा. एक आहे काराओके, जसं डॉक्टर राजेश पाटील आहेत किंवा आपले जे जळगावमधले जे सिंगर आहेत ज्यांची आवड आणि ज्यांना बऱ्यापैकी नॉलेज आहे, असे काराओकेवर सॉन्ग म्हणतील साऊंड सिस्टीमवर, त्याच्यामध्ये यांचं वाद्य नसेल. यांनी ज्या ज्या सॉन्गमध्ये वाजवलेलं आहे त्या त्या सॉन्गचं वाद्य हे वाजवतील स्वतंत्र. असे 5 ते 7 सॉन्ग आहेत. आणि तिसरा एक प्रकार आहे की यांच्यासोबत अजून 8-10 जण असतील इन्स्ट्रुमेंटवर. एखादा शोलेचं टायटल सॉन्ग आहे समजा, किंवा मेरा नाम जॉनी मेरा नामचं एक टायटल सॉन्ग आहे, किंवा यमा यमा जे गाणं आहे त्याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट वेगळे वाजवले गेलेत, तर ते वेगळे कसे वाजवले गेलेत हे त्याच्यासोबत त्या सॉन्गमध्ये पण राहतील. असे 3 प्रकारचे आहेत, एक इंडिव्हिज्युअल, एक सामूहिक आणि एक काराओके. असं 3 कॉम्बिनेशनचा तो प्रोग्राम आहे 3 तासाचा. हॉल नाही आहे की तो इझिली अवेलेबल होईल आणि त्या सिस्टीमने बनवलेला असेल. इकोसिस्टीम आता या नियोजन भवनला आहे,
ॲकॉस्टिक,
हा अकॉस्टिक आहे, हा मी पण त्या भावनेशी अटॅच होतो, म्हणून आम्हाला असं वाटतं की तसं साजरं केलं पाहिजे.
इको नाही. शिकायला मिळालं मला. मी SSCला होतो, SSCला मी फेल झालो. माझा काय म्हणजे हे करण्याचा मुद्दा उद्देश नव्हता. फेल झालो 3 वेळा गणितमध्ये. त्यामुळे घरी चालू होतं. मग त्यांनी बघितलं मला, पंचमदानी मला बघितलं होतं. तर त्यांनी बघितलं मी डबा घेऊन जायचो वडिलांचा. मला बोलले काही शाळा शिकत नाही काय, निदान डबा तरी जेवणाचा घेऊन ये, मला बाहेरचे जेवण खाल्ल्याने त्रास होतो हॉटेलचे. म्हणून मी एक दिवशी डबा घेऊन गेलो होतो मी. आणि डबा घेऊन गेल्यानंतर चुकून त्यांनी मला बघितलं आणि माझी चौकशी झाली आणि त्यांना कळलं की हा अमृतचा पोरगा आहे. बस तिथून एक प्रकरण क्लोज झालं. आणि एक दिवशी अति झालं आणि ते माझ्या वडिलांना सांगितलं की तुझा मुलगा मला पाहिजे, तेरा बेटा मेरे साथ काम करेगा और कल मुझे चाहिए. मी पण हैराण झालो, म्हणजे मला कळतच नव्हतं ॲक्च्युली कोणी सांगितलं काय, वडील म्हणतो मी नाही सांगितलं, असं झालं. आणि तिथून मग मी सुरुवात झालो. पण त्यांच्या कामाची संगीत होतं, पण ती आमची विलक्षण पद्धत कामाची, म्हणजे सगळे टॅलेंटेड, बरोबर आपण म्हणतो ना की जगातले टॅलेंटेड माणसं सगळी ती ते होती आमच्याकडे. आणि आमची गाणी तुम्ही ऐकता, introduction, first music, second music, third music आहे ना, त्याच्या चाली, त्याचा अंतरा टिपिकल होतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही तयार झालो, कळलं ना.
की 7 वाद्य वाजली आहेत, 7 माणसांनी, 7 म्युझिशियननी, मी एकटा वाजवणार का? की तुम्हाला कळावं याच्यात कुठलं वाद्य आणि त्या वाद्याचं नाव पर्कशन काय, एकॉस्टिक. म्हणून मी आता बोललो ना, एकॉस्टिक हे चालत नाही आता, कॉम्प्युटराईज आहे. आणि काही माणसं लपून छपून RD बर्मनच्या नावाखाली फुकट फालतू हंगामा, पण लोकांना लोक तिथे येतात, लोक बिचारी भाबडी आहेत, टाळ्या बाजूचा घरी RD बर्मनचा शो बघितला, काही काही नाही, कोण कोणाला हे नाही.
आता किती?
तो ऐका तबला केव्हा तरी योग येईल, आता बघूया उद्या टाइम घेऊया ना, रियाज आहे ना, बरोबर ना. आज एकॉस्टिक दुकानात किंमत नाही. माझ्या एका मित्राने दुकान बंद केलं ना, एकॉस्टिक तबला जात ना, सितार जात ना, फ्लूट जात ना, का जात, सगळे इलेक्ट्रॉनिकमध्ये आले. आणि आपले पालक मुलांना एन्सॉनिक दे, ऑक्टोपॅड दे, हे दे, ते दे करून इलेक्ट्रॉनिकच्या मागे लागले, बरोबर ना. ही मोठी खंत आहे की आपलं हे संगीत चाललंय, गेलेलंच आहे.